छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी ताराराणी स्वतः घोडदौड करून कधी तलवारीच्या बळावर तर कधी मुत्सद्दी बोलणी करून एक एक करत किल्ले जिंकू लागल्या. एक स्त्री युद्धात आपल्याला भारी पडते हा विचार नव्वद वयाच्या जवळ आलेल्या औरंगजेबाला असह्य होऊ लागला. त्यातून त्याच्याकडून अनेक चुका होऊ लागल्या. त्यात पंचवीस वर्ष आपलं घरदार सोडून आपले मुघल सैन्यही वैतागलं होतं. त्यातच माणमध्ये आलेल्या महापुरात घोडे, खजिना आणि मुघल सैनिक मोठ्या संख्येनं वाहून गेलं. बादशाह औरंगजेबही लंगडा झाला होता. हा मोका साधून ताराराणी आणि त्यांच्या शूर मावळ्यांनी गलितगात्र झालेल्या औरंगजेबाला ताणून ताणून त्याचा खात्मा हा अहिल्यानगरमध्ये केला असल्याचे पुरावे अनेक इतिहास संशोधकांनी दाखवलेत. तरीही काही मंडळी जाणीवपूर्वक छत्रपतींच्या घराण्याचा खरा इतिहास आजही लपवताना दिसत असल्याचं दिसतंय, असं मत दैनिक कटुसत्याचे संपादक पांडुरंग सुरवसे यांनी व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवतेज शिवजन्मोत्सव तरुण मंडळ लांबोटी तालुका मोहोळ यांच्या वतीनं आयोजित मिरवणुकीच्या उद्घाटनाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पांडुरंग सुरवसे बोलत होते. तर अध्यक्षस्थानी टी व्ही नाईनचे लोकप्रिय पत्रकार, श्रमिक पत्रकार संघाचे सरचिटणीस सागर सुरवसे होते. या प्रसंगी छत्रपती राजाराम महाराजांचीही जयंती साजरी करण्यात आली. यावेळी विचारपीठावर ज्येष्ठ नेते माजी उपसभापती बाळासाहेब गायकवाड, कट्टर ShivSena नेते बाळासाहेब वाघमोडे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ राऊत, कोंडीचे सरपंच शिवाजीराव नीळ, ShivSena युवा नेते शिवरत्न गायकवाड, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष पप्पू पाटील, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष नाना मोरे, जयशंकर हॉटेलचे मालक गणेश खताळ, हॉटेल सुनीलचे मालक कुबेरबापू वाघमोडे, नाना होनमाने यावेळी उपस्थित होते. पुढे बोलताना पांडुरंग सुरवसे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याला सातत्यानं बदनाम करून कमी लेखण्याचं काम सातत्यानं एकाच जातीचे लोक करत आहेत. त्यामुळे बहुजनांच्या मुलांनी लक्षात घेऊन नाचण्यापेक्षा आपल्या पूर्वजांचा खरा इतिहास वाचून खोटा इतिहास सांगणाऱ्यांवर, लिहिणाऱ्यांवर सडेतोड उत्तर दिलं पाहिजे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव समिती अध्यक्ष श्रीधर चट्टे, उपाध्यक्ष भारत शिंदे, खजिनदार समाधान व्यवहारे, आधारस्तंभ विकास जाधव, महेश शिंदे, अरुण गायकवाड व समस्त शिवप्रेमी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.